बोरीपाडा येथील आश्रमशाळेत वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बोरीपाडा येथे शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत सालाबादाप्रमाणे वार्षिक स्नेहसंमेलन निमित्ताने विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून मुख्याध्यापक एस एम पाटील तसेच अधीक्षक देवचंद पट्टे यांच्या नेतृत्वाखाली विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. बोरीपाडा शासकीय आश्रमशाळेत दिनांक पंचवीस रोजी कार्यक्रमांचे अध्यक्ष तथा शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष मोहनदास अंबादास बोरसे, प्रमुख पाहुणे चिंचओहोळ ग्रामपंचायतीचे सरपंच प्रल्हाद बोरसे यांच्या उपस्थितीत वार्षिक स्नेहसंमेलनात विविध कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी मंचावर गोलदरी ग्रामपंचायतीचे सरपंच रमीला राऊत, पांडू मानावत, दिलीप डोकफोडे, यशवंत कांबडी, हरिदास मीरा, शकुंतला कांबडी, कमल कांबडी, सोमनाथ भोये, मंदा मिरका तसेच ग्रामसेवक संदीप जाधव, अधीक्षक अंभोरे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संजय पाटील, मंगला महाजन, संजय कुमार गायकवाड, निलेश सोनवणे, अमोल सिंह ठाकूर, शांताराम शेवाळे, शिवकुमार येवते, धर्मराज संसारे, कांतीलाल जाधव, सुभाष पवार, लक्ष्मण जाधव, ज्योती भोये, वृषाली मोरे, मधुकर राऊत उपस्थित होते. या स्नेहसंमेलन कार्यक्रमात रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा आणि वैयक्तिक सामूहिक गीत गायन व नृत्य या कार्यक्रमांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देत वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी थेटे, आभार प्रदर्शन माध्यमिक शिक्षक के डी जाधव यांनी मानले. कार्यक्रमास पंचक्रोशीतील पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.